नमस्कार, आपण आज आलेलो आहे श्रीनाथ केसरी बघायला, जी की चंद्रहार दादा पाटला यांनी भरवलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता केवढी मोठी संख्या आहे पब्लिकची. पूर्ण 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 डोंगर अख्खा भरलेला आहे. तर चला मग आपण पण जाऊया आता मधी आणि बघूया काय काय कुठलं कुठलं बैल आले, कुठलं कुठलं नाही ते. चला तर मग जाऊया. भावांनो, असली संख्या मोठी आहे पब्लिकची, एवढी माणसं आहे ती, एवढी माणसं आहे ती, सांगू पण शकत नाही एवढी पण माणसं आहे ती. आणि आम्ही तिघ जण आले, साहिल, रोहित, मी. तर चला तर मग जाऊया आपण मैदानात आता.
आलोय आलोय, असली गर्दी काय बोलायचं कामच नाही. कसली गर्दी होती बघा तुम्हीच आता. लय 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 पब्लिक आलेलं, दहा पंधरा वीस लाख पब्लिक. परत मग गेलो मथुरपाशी. काय दिसतोय मथुर, R R R R लय भारी दिसतोय. त्याची तब्येत बघा राव, कसला नंबर काढत असेल मग बघा. समोरासमोर बघितल्या बघितल्या असला दिसला, काय बोलायचं कामच नाही राव. लय भारी दिसत होता. असं वाटत होतं त्याची पप्पीच घ्यावी जाऊन, पण काय पप्पी घेण्याच्या मूडमध्ये नव्हता तो. म्हणून मी तिथनं आलो मग मैदानाव. ते बघा कसलं पब्लिक आहे आणि केवढं मोठं मैदान आहे. आपल्या चंद्रहार दादा पाटलानं लय मोठं मैदान भरवलेलं आणि ते बघायला आपले एकनाथ शिंदे साहेब पण आलेले. लय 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 पब्लिक आलेलं. पंधरा वीस लाख काय थोडं पब्लिक झालेलं का? भारतातलं सर्वात मोठं मैदान आपल्या चंद्रहार दादा पाटलांनी भरवलेलं. कोण कोण आलेलं बघायला त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. लय मोठं मोठं बैल आलेलं आणि नुसतं उदळ होतं, नुसतं उदळ होतं, काय बोलायचं कामच नाही. आणि नुसते ॲम्ब्युलन्स घेऊन नुसते पब्लिकला घेऊन हॉस्पिटलमध्ये जात होती. पण काय करायचं, आपल्याला नाद होता म्हणून आपण बैलाच्या समोरच थांबलेलो, पण आपली मुलाखत घ्यायला कोणच नव्हतं आलं. म्हणून चरा चंद्रहार दादा पाटलांना आपण सांगितलं, आपण काय जाणार नाही इथून, आपण पूर्ण व्हिडिओ गेल्याशिवाय जाणारच नाही. तर मग काय पूर्ण व्हिडिओ गर्दीत थांबून करत बसलो, पण कोणी आपल्याला ओळखलंच नाही. एक छकडा बघा कसला वर उचललाय बॉडी बिल्डरनी, आणि बैल बघा कसला थांबलाय आयटीत. त्या याला वाटते आज मीच फॉर्च्युनर घेऊन जाणार, पण नाही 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 नाही, ज्याचं नशीब त्यांनीच फॉर्च्युनर घेऊन जायचं हे आपल्याला माहीत होतं ना. अरे फॉर्च्युनर बघून मग आपल्याला पण वाटलं आपण बैल घ्यावा, पण बैल सांभाळायला इथं मलाच घरची कशी तर खायला घालते, त्या बैलाला कधी घालायचं. म्हणून म्हटलं राहून दे बैल घ्यायचा, आपण नुसते शर्त्याच बघायला जाऊया. म्हणून आलेलो आपल्या चंद्रहार दादा पाटलांची शर्त्या बघाय. मग कोण कोण आलेलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा लवकरात लवकर. आणि बैलं कुठली कुठली आली त्यांची पण नावं सांगा लवकरात लवकर. हे बघा बैलाचा मालक कसला आय टीत थांबलाय, तसं आपल्याला पण थांबू वाटत होतं, पण आपल्याला आवडतच नाही ना आय टीत थांबायचं. आपण जसं आहे तसंच ठीक आहे.
पब्लिकमध्ये आपणच झळकलो पाहिजे एक नंबरला. कसं एक नंबरला? कसलं पब्लिक, वीस लाखाच्या पब्लिकमध्ये आपण एक नंबरला झळकणं सोपी गोष्ट नसती, लय मोठी गोष्ट असती. जसे की एकनाथ साहेब आले हेलिकॉप्टरवरनं आणि उतरले, भाषण भाषण केले, पण काय करायचं, पब्लिक एवढं बघितलं एवढं बघितलं त्यांनी पहिल्यांदाच एवढं पब्लिक बघितलं असेल. पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदाच आपल्या चंद्रदादा पाटलासाठी आलेलं ना एवढं पब्लिक. मग काय, पब्लिकला मस्त भुका लागलेला, पण नाद एकच, बैलगाड्या शर्यतच. याला नाद म्हणतात फक्त नाद, उन्हातानाचा नाद, पावसा पाण्याचा नाद. आणि हा नाद फक्त पूर्ण करतो म्हणजे आपला शेतकरी बांधव. हे सगळे शेतकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांच्या घरातल्या स्वतः शेतकरी आलेले आपले श्वा मुख्य प्राण्याला आपल्या मैदानात पळवायला, त्याची कला, त्याच्या अंगातली जिद्द, त्याची ताकद हे सर्व दाखवायला. मग काय, आणि ते काय स्वतःच्या नावासाठी येत नाही, आपल्या बैलासाठी येते ती. हे कोणाकोणाला माहिती आहे ते सांगा तेवढं कमेंटमध्ये. हां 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 हां, ए मारू मारू नको, मारू नको, उदयल्यावर बघा तुला मारून टाकीन. आ बघू नको असा. बैल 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 कसा बघतोय बघा. ए ए कसा कसा हात करतोय. ए केवढं पब्लिक आहे राव. अ कोण कुठं दिसतंय का बघतोय ओळखीचं, पण ओळखीचं कोण दिसेनाच झालंय राव. असं असतंय का? या या बाबाची केस किती पांढरी झाली ती, पण या बैलाची केस किती काळी आहेत. हा अय अय कसलं पब्लिक आहे राव, नुसता खेंदूर खेंदूर डोंगर पूर्ण भरून टाकलाय राव आपल्या चंद्रा दादा पाटलांनी. हा अय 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 कसली कसली बैल आहे ती, असली बैल. ए नाही नाही, शेजारी कोणी जायचं नाही अजिबात. ही सगळी बैल सुटली ना सगळ्यांना उडवून घेऊन जातील, सांगता येत नाही हो. हो कसली गर्दी, आबा बा बा बा, असली गर्दी आयुष्यात आपण पहिल्यांदाच बघितली. आणि या गर्दीमधून पळणारे आपले बैल, हे बघा बघा बघा. आणि कसला धुळा त्यो, शी शी शी, नाका तोंडात धुळा जातोय, पण कसलीच काळजी नाही. फक्त नाद एकच, बैलगाड्या शर्यतच. मग कोण कोण आलेलं लवकरात लवकर सांगा आपल्या शर्यतीला, लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. मग चला तर नमस्कार मंडळी, चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.